सोलापूर महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य ड्रेनेज विभागाच्या कार्यालयात कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणाचा प्रकार समोर आला आहे. दुपारी 3:30 ते 3:45 वाजण्याचा वेळ असूनही अधिकारी व कर्मचारी आपल्या खुर्च्यांवर हजर नव्हते. कार्यालयातील फॅन व ट्यूबलाईट चालू असूनही खुर्च्या रिकाम्या दिसत होत्या. काही कर्मचाऱ्यांशी चर्चा केल्यावर "साहेब अजून आले नाहीत" असे उत्तर मिळाले. विशेष म्हणजे, कार्यालयातील बायोमेट्रिक हजेरी यंत्रणा बिघडलेली आहे. ती मुद्दाम बिघडवण्यात आली असावी, अशी शक्यता आहे. पूर्वी आयुक्त गुड्डेवार साहेबांच्या कार्यकाळात अधिकारी व कर्मचारी वेळेवर हजेरी लावत होते. ते सोलापूर महानगरपालिकेच्या गणवेशात काम करत व सेवा हमी कायद्याच्या अंतर्गत जबाबदारीने कार्यरत असत. मात्र, सध्याच्या आयुक्त शीतल तेली-उगले यांचे या कार्यालयावर नियंत्रण नसल्याचे स्पष्ट दिसत आहे. याशिवाय, कार्यालयातील अस्वच्छता देखील चिंताजनक आहे. स्वच्छता व सार्वजनिक आरोग्याची जबाबदारी असलेल्या या विभागाच्या परिसरातच मुताया अत्यंत अस्वच्छ स्थितीत असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळेवर उपस्थित राहणे, कार्यालयातील स्वच्छतेची निगा राखणे आणि शहराच्या स्वच्छतेसाठी गंभीर पावले उचलणे अत्यावश्यक आहे. नागरिकांनी या परिस्थितीबद्दल नाराजी व्यक्त केली असून त्वरित सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे.